Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये काय महत्त्वाचं असणार आहे, आपण फिलॉसॉफी शिकत असतो आणि त्यानुसारच आपण योग दर्शन हा आपल्या फिलॉसॉफीचा एक महत्त्वाचा एक काय असणार आहे दर्शन आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि तोही आपल्याला ग्रॅज्युएशनमध्ये इथिक्स म्हणजे नीतिशास्त्रामध्ये योग दर्शनाबद्दल महत्त्वाचं इथे आपल्याला सांगितलेलं आहे. तर यामध्ये योग दर्शन म्हणजे काय आणि त्याचे क्लेश का किती प्रकारे आहे, वृत्ती कोणते आहे, भूमी चित्तभूमी कोणते आहे, हे तर आपण नंतरचा पॉईंट बघणार आहोत. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत त्यांचे अष्टांग मार्ग. आता बघा, अष्टांग मार्ग म्हटले तर तुम्हाला अष्ट म्हणजे 8 मार्ग काय असणार आहे याबद्दल योग दर्शनामध्ये खूप महत्त्वाचं काय असणार आहे, एक पॉईंट असणार आहे. आणि हे जे 8 दिलेले आहे आपल्याला अंग म्हणून आपण त्यांना, तर हे 8 अंग योग दर्शनाचं खूप महत्त्व म्हणजे कसा महत्त्वाचा एक टप्पा पडणार आहे, म्हणजे एक पायरी आहे. आता जास्त वेळ न घालवता आपण अष्टांग मार्ग काय योग दर्शनामधील हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर चला बघूया अष्टांग मार्ग. अष्ट म्हणजे 8, ठीक आहे, मार्ग म्हणजे वे, म्हणजे चित्तवृत्तीचा जर निरोध कसा करावा हे सांगण्यासाठी योगशास्त्रात जे आहे योगशास्त्र प्रवृत्त झालेले आहे, त्याने जो मार्ग सांगितलेला आहे त्यास आपण 8 पायऱ्या आहेत असं आपण कन्सिडर करू. आणि म्हणूनच त्यास योग अष्टांग योग त्याला आपण असं एक नाव महत्त्वाचं म्हणजे योग दर्शनामध्ये त्यांना अष्टांग मार्ग असं एक महत्त्वाचं एक नाव दिलेलं आहे. आता योगांच्या या 8 अंगांची जे नावं जर आपण समोर बघितली तर 8 म्हणजे ते 8 अंग असणार आहे, 8 पायऱ्या असणार आहे. तर त्या 8 पायऱ्या कुठल्या आहे आणि त्याची नावं काय आहे तर आता आपण बघूया. तर बघूया, पहिलं जे असणार आहे ते म्हणतात की यम. आता यम म्हटला की आपल्याला दुसरा यम इथे काय करतो, जाणवत असतो, बरोबर आहे. आता पण हा यम आहे हा अष्टांग मार्गामध्ये म्हणजे योग दर्शनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इथे आपल्याला एक पॉईंट ठरणार आहे. आता यामध्ये काय आहे हे तर मी तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे. तर आपल्याला फक्त हे बघायचं आहे की अष्टांग मार्ग जे 8 आहे तर ते 8 कोणते आहे हे फक्त आपल्याला लर्न झालं पाहिजे. त्या अनुषंगानेच इथे काय घेऊन आलेली आहे मी, हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यामधली जर डिटेल आहे तर ते मी सांगणारच आहे. नंतर आहे नियम. आता बघा आपण काय करतो, व्यवहारिक दृष्टी जर बघितलं हा योग दर्शन खूप महत्त्वाचं आहे, तर त्याच्यामध्ये काही ना काही नियम तर असले पाहिजे, काही रूल अँड रेग्युलेशन जर असेल तरच आपलं काय असणार आहे, व्यवहार हा चांगला असणार आहे. म्हणून अष्टांग मार्गामध्ये नियम पण असणं खूप आवश्यक असते. तिसरा दिलेला आहे त्यांनी आसन. आता योग दर्शन म्हटलं की ते आसन किती प्रकारचे असते, आपल्याला शारीरिकदृष्ट्या फिट ठेवण्यासाठी आपण आसनही इथे त्यांनी तिसरा जो पॉईंट इथे आपल्याला सांगितलेला आहे. नंतर आहे प्रत्याहार.
सॉरी प्राणायाम सांगितलेला आहे तिसऱ्या याच्यामध्ये, नंतर आहे प्रत्याहार सांगितलेला आहे पाचव्या याच्यामध्ये, नंतर आहे धारणा, ध्यान आणि नंतर आहे समाधी. आता हे जे अष्टांग मार्ग दिलेले आहे आपल्याला, तर हे जे अष्टांग मार्ग आहे हे योग दर्शनामध्ये सगळ्यात महत्त्वाचे काय असणार आहे, टप्पे असणार आहे. आपण म्हणतो ना, एक एक जर स्टेप आपण चालत गेलो तरच आपण आपला जो टॉप लेवल असणार आहे आणि जो बॉटम लेवल असणार आहे किंवा डाऊन लेवल असणार आहे त्यामध्येपर्यंत आपण इथे पोचणार आहोत. तर म्हणूनच योग दर्शनामध्ये हे जे 8 अष्टांग मार्ग सांगितलेले आहे ते कुठले असणार आहे एकदा आपण रिपीट करून घेऊ. पहिलं असणार आहे यम, नियम, आसन, नंतर आहे प्राणायाम, नंतर आहे प्रत्याहार, नंतर आहे धारणा, ध्यान, समाधी. हे जे अष्टांग मार्ग आहे याचा जो सिक्वेन्स आहे हे सेम इथे मी दिलेला आहे आणि असाच्या असाच तुम्हाला काय करायचं आहे, लर्न करायचं आहे. तर चला बघूया प्रत्येक अंगाची आता आपण थोडी बहुत काय करणार आहोत, ओळख कशी पटणार आहे हे आता आपण बघणार आहोत. तर पहिले जो आपण सांगितलेला तो कोणता होता, यम. ठीक आहे, यम. यम म्हणजे काय, तर म्हणजे काय होते संयम. काय असणार आहे तो संयम, इथे दिलेलंच आहे. ठीक आहे, यम म्हणजे काय असतो, तर ते एक प्रकारचा आपल्याला काय असलं पाहिजे, एक संयम असला पाहिजे. कोणत्याही गोष्टी तर आतुर न होता, एव्हा आपण म्हणतो ना आपल्याला पटेल, आपल्याला पटेल म्हणजे कसं की आपल्या बुद्धिमत्तेलाही पटलं पाहिजे, आपल्याला हे करायचंच आहे का की नाही केलं तरी चालेल, तर हे आपल्याला व्यवहारिकदृष्ट्या इथे कळलं पाहिजे. म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे यम म्हणजे काय, तर एक प्रकारचं आपलं काय असलं पाहिजे, संयम असला पाहिजे, आपल्या ज्ञानेंद्रियावरती संयम असला पाहिजे ना. आपण व्यवहारिक असतो तर आपल्याला कसं कुठे वागता आलं पाहिजे ना याच्यातही आपल्याला भान असला पाहिजे. तर त्यामध्ये यम म्हणजे मन आणि काय म्हणून शरीर या दोघांना आपण बांधून ठेवण्याचं काम कुठे करतं, यममध्ये आहे. यम म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे इथे संयम सांगितलेला आहे. आता ते 5 संयम कोणते आहे आता आपल्याला बघायचं असणार आहे. तर पहिले आपण बघणार आहोत, पहिला असणार आहे अहिंसा. ओके नाही, अहिंसा गांधीजींनी पण सांगितलेलं आहे. त्यांचे दोनच शस्त्र होते इथे, त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की अहिंसा हा त्यांचा एक सगळ्यात महत्त्वाचा इथे शस्त्रधारण त्यांनी केलेलं होतं गांधीजींनी पण. आणि योगदर्शनामध्ये पण सांगितलेलं आहे की अहिंसा हे काय आहे, पहिला इथे यम असणार आहे. नंतर आहे सत्य, कधी पण सत्य बोलावं. भगवद्गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे की कधी पण खोटं बोलू नये, सत्य बोलावं. पण कधी कधी म्हणतात ना परिस्थिती अशी येते की देवाला आपण काय करता, खोटं बोलावं लागतं, मग तर आपण काय आहोत, प्राणी आहोत, हो ना. प्राणी म्हणजे 4 पायाचे प्राणी नाही, तर आपण 2 पायाचे प्राणी आहोत. चला, तिसरं आहे असणार आहे अस्तेय. ठीक आहे, अस्तेय म्हणजे काय, चोरी न करणे. आता आपल्याला एखादी वस्तू पाहिजे असेल घरच्या घरीच, तरी आपण काय करतो, एकमेकांना न विचारता ती वस्तू काय करत असतो, घेत असतो, हो ना. त्याला एक प्रकारची काय म्हणतात, चोरीच म्हणून की नाही आपण. आता ब्रह्मचर्य, जोपर्यंत आपलं लग्न होत नाही, आपण विवाहबंधनात बनत नाही, तोपर्यंत आपण काय करू नये, तर स्त्री पुरुषामधील जो शारीरिक आकर्षणाचा हा जो भाग आहे, जे कुठल्याही प्रकारचा आपण त्याला काय करणार, आपल्या ब्रह्मचर्याचा आपण त्याग करणार नाही, म्हणजे इंद्रियाचा आपण काय करणार आहोत, इथे संयम पाळणार आहोत. आणि हा जो सूत्र आहे हा काय आहे, खूप व्यापकतेच्या दृष्टिकोनातून योग दर्शनामध्ये इथे सांगितलेला असणार आहे. नंतर आहे अपरिग्रह. अपरिग्रह, ग्रह म्हणजे घेणे, ठीक आहे. घेणे म्हणजे काय, आपल्याकडे खूप साऱ्या वस्तू पडलेल्या असतात, आपण घेत असतो, पण आपल्याला त्या वस्तूचा काय करायचं असतं, आपण खूप संग्रह करून ठेवतो, खूप संग्रह करून ठेवतोच असतो. म्हणजे त्या त्या वस्तूला आपण काय करतो, घेऊन फक्त आपण साठवून ठेवून देतो, पण ते साठवलेली वस्तू आपणही यूज करत नाही आणि दुसऱ्यालाही यूज करू देत नाही. त्या प्रकार त्याला काय म्हणणार आहे, अपरिग्रह. म्हणजे एका वस्तू जर आपल्यासाठी युजेबल नाही आहे तर जरुरी नाही का आपल्यासाठी युजेबल नाही तर दुसऱ्यांसाठी पण युजेबल नसणार आहे, तर त्याला त्याची गरज असेल तर त्याला पण देऊ शकतो आपण. तर हे काय सांगितलेले आहे, यममध्ये सांगितलेलं आहे. यम म्हणजे संयम. संयम कशाचं असते, मन आणि शरीराचं काय असते, शरीराचं काय असते ते संयम असते. कळलं? तर आता हे जे आहे 5 संयम यममध्ये जे सांगितलेले आहे, आता एक एक करून आपण काय करणार आहोत, याला सविस्तर याचं वर्णन करणार आहोत. तर पहिलं काय असणार आहे, अहिंसा. ठीक आहे, पहिलेच म्हटलं मी गांधीजींनी पण अहिंसा हा शब्द वापरलेला आहे. आता अहिंसा म्हणजे काय, तर कोणत्याही प्राणीमात्रास पीडा न देणे, बरोबर आहे. पीडा न देणे म्हणजे असं नाही की त्याला शारीरिकच दृष्ट्या नाही, तर त्याला मानसिकतेच्या दृष्टिकोनातूनही त्याची पडताळणा न करणे. म्हणजे म्हणतात ना, काया वाचा मना या तिन्हीपासून आपण काय करत असतो, अहिंसा करत असतो. हेही एक महत्त्वाचं काय असणार आहे आपल्या याच्यामध्ये पाप ठरत असते. पण त्या तिघांना पण आपलं कसं नियंत्रित आणता आलं पाहिजे, कसं संयम ठेवता आलं पाहिजे ना, हे आपल्याला इथे सांगितलेलं आहे. म्हणून ते म्हणतात की कोणत्याही प्राणीमात्रास पीडा न देणे हा काय आहे, अहिंसेचा एक काय असे प्रकार आहे. मनाने सुद्धा दुसऱ्यांचे अहित न चिंतणे. आताच म्हटलं मी की मना वाचा कर्मानी पण आपण काय करू शकतो, लोकांबद्दल काय आपण अहिंसा केली नाही पाहिजे. ठीक आहे, बोलायचं असेल तर सरळ तोंडावरती बोलून द्यायचं, पण मनामध्ये कुरकुर कुरकुर करत बसण्यासारखं, कोंबडीसारखं नाही का, ते नाही करायचं. आणि म्हणूनच मनाने सुद्धा दुसऱ्यांचे काय करणं, अहित न चिंतणे. आपण म्हणतो ना, जाऊ दे ना, यांनी मला असं म्हटलं ना तर याचं असंच वाटोळं झालं पाहिजे, याचं असंच झालं पाहिजे, याचं कुठलीच गोष्ट नाही चांगली झाली पाहिजे, आहे की नाही. आपण तोंडात न बोलता आपल्या मनामध्ये त्याचं काय करतो, राग इथे घेऊन ठेवत असतो. त्याला त्यांनी काय म्हटलेलं, मन म्हटलेलं आहे. आता शत्रूवर पराकाष्ठेचे प्रेम करणे इतकासुद्धा अर्थ अहिंसेचा होतो. ठीक आहे, शत्रूवर पराकाष्ठेचे प्रेम करणे म्हणजे शत्रू आहे आपल्यासमोर युद्धामध्ये, तर त्याच्यावरती काय असले पाहिजे म्हणजे पराकाष्ठेचे प्रेम करणे इतकासुद्धा अर्थ अहिंसेचा इथे घेतला जात असतो. आणि चिंतात अहिंसा पुरी बाणली म्हणजे वाघासारखे क्रूर प्राणीसुद्धा योगास काय करता म्हणतात ते उपद्रव न देता त्यांच्या आसपास ते काय ते क्रीडा करतात, असे योगदर्शनाचे इथे सांगणे आहे. म्हणजे योगदर्शनामध्ये एवढी पॉवर आहे की त्या क्रूर वाघांसारखे, सिंहांसारखे जेही म्हणून आपण म्हणजे एकदम ते म्हणतात ना, त्यांचे नखं फार लांब वगैरे असतात, तर ते त्याच्याशिवाय राहू शकत नाही. तर असे जे क्रूर प्राणी आहे तर तेही काय करत असतात, योगदर्शनाच्या साधनेमुळे तेही त्यांच्यासमोर काय करतात, अवतीभोवती फिरत असतात. हो की नाही? जसं आपण म्हटलं एखादा साधू संन्यासी जे पहिले होऊन गेलेले आहे त्यांच्यामध्ये एवढी पावर असायची का ह्या जे क्रूर हिंसक जे प्राणी आहे जे उपद्रव करत असतात, माणसांना खात असतात, पण त्यांना पण काय करावं लागते, नतमस्तक करून घेत होते, त्यांच्यासमोर अवतीभोवती ते काय करत असते, खेळत होते. जसं आपल्याकडे एखादा प्राणी खेळत असते, कुत्रा वगैरे मांजर जे आपण खेळत असतो, तर त्याप्रकारे हे क्रूर हिंसक प्राणी पण अहिंसेच्याद्वारे ते आपल्या आजूबाजूला ते लोक काय करते, खेळवत होते पहिले. आणि एवढी पावर या अहिंसेमध्ये इथे त्यांनी सांगितलेली असणार आहेत. आणि म्हणून अहिंसा हा जो आपल्याला पॉईंट असणार आहे हा खूप महत्त्वाचा असणार आहे योगदर्शनातील यमामध्ये. आलं लक्षामध्ये? चला, दुसरा पॉईंट असणार आहे आपलं सत्य. आता बघा, सत्य तर बोलावं हे सगळ्यांनी सांगितले भगवद्गीतेमध्ये, कृष्ण भगवाननी पण सांगितलेले आहे की सत्य बोलावं, खोटं कधी बोलू नये. जर खोटं बोललं तर तुमचे काय असणार आहे, कर्माचे फळ तुम्हाला जिथे भोगावं लागत असते. पण भगवान कृष्ण पण काय म्हणत असतात, कधी कधी परिस्थितीच अशी येते की आपल्याला पण काय करायला लागते, थोडंफार खोटं बोलावं लागते, पण परिस्थितीनुसार बोलावं लागते, जर कोणाचं त्याच्यामध्ये अहित होत नसेल तर. ठीक आहे, चला तर या यमाचा अर्थ खोटे बोलू नये एवढाच नाही, ते सर्व प्राणीमात्रांचे हित करणारे असावे, त्याचे अहित करणारे असेल तर ते सत्य भाषण नव्हे, असे योगसूत्रावरील व्यासभाष्यात इथे त्यांनी म्हटलेले असणार आहे. तर म्हटलं की खोटं बोलू नये, बरोबर आहे. आता खोटं बोलू नये एवढाच अर्थ होणार आहे का त्याचा? तर नाही, की सर्व प्राणीमात्राचे जर त्याच्यामध्ये हित असेल, कोणाचंही नुकसान होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, थोडंफार चालून जातं. पण तुम्ही म्हणाल की सगळ्यांचं इथे अहित होऊन राहिलेलं आहे, तरी तुम्ही इथे काय करणार आहे, सत्य बोलणार आहात, किंवा आपण म्हणून की सत्याची साथ आपण सोडणार नाही. पण कधी कधी परिस्थिती अशी असते की आपल्याला थोडंफार पण काय करते, खोटं बोलावं लागते. जर त्याच्यामध्ये जर सगळ्यांचं हित साधता येत असेल तरच प्राणीमात्रावर त्यांचा विपरीत परिणाम होणार नाही, तर हेही त्याच्यामध्ये त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे. असं नाही की बस खोटे बोलू नये एवढंच नाही आहे, तर सगळ्यांचं हित तिथे काय आहे हे त्याच्यामध्ये त्यांनी पॉईंट ऑफ व्ह्यू इथे सांगितलेला असणार आहे.
तर चला, नंतर आहे तिसरा जो पॉईंट आहे खूप महत्त्वाचा, अस्तेय. आता हे जे आहे एक्झाममध्ये हे छोटे छोटे पॉईंट्स आपल्याला विचारल्या जात असते की अस्तेय म्हणजे काय, 2 मार्कासाठी 3 मार्कासाठी असे जे ते क्वेश्चन विचारल्या जाते किंवा पूर्ण यम नियम जे अष्टांग मार्ग आहे ते 16 मार्कासाठी तुम्ही विशद करा किंवा लिहा असं पण येऊ शकते. तर चला, अस्तेय म्हणजे काय, तर चोरी न करणे. आता बघा, चोरी न करणे तर हा तर आपल्याला फक्त चोरी जर पकडल्या गेली लोकांचा, आपण वस्तू चोरी तर आपण पकडल्या जाऊन आपल्याकडे पोलीस ठाण्यामध्ये काय करणार आहे, बंद करणार आहे आणि आपल्यावरती काय करणार आहे, कार्यवाही करणार आहे. पण याचा भाग एवढाच नाही, तर आपण काय करतो, घरच्या घरातच आपण काय करतो, एखाद्या वस्तूची चोरी करतो. एखाद्या आपल्या भावाकडे जर चांगला एखादी शर्ट वगैरे असेल आणि आपल्याला तो पाहिजे असेल, तो जर देत नसेल तर तो काय करतो, झोपला वगैरे असेल तर आपण काय करतो, तो शर्ट घेतो आणि मस्त लपून ठेवून देतो आणि नंतर काय करतो, झोपला आहे म्हणून काय ते पटकन सकाळी घेऊन आपण काय करतो, घालून तो आपण फरार होत असतो. ओके नाही, तर ही एक प्रकारची आपण काय केलेली आहे, घरच्या घरी चोरी केलेली आहे. पण घरच्या घरी चोरी करताना आपल्याला कोणी पण पकडत नाही आहे ना. म्हणून म्हणतात की अस्तेयाची ही जी कल्पना निर्माण होण्यासाठी वस्तूवरील वैयक्तिक मालकीची प्रथा रूढ झाली पाहिजे असे नाही, तर खाजगी मालमत्तेचा अवसर नाही, तर अशा समाजात सुद्धा अस्तेय या वागणुकीचा आपण काय म्हणू एक आदर्श होऊ शकेल. बरोबर आहे. आता म्हटलं की खाजगी मालकीचाच मालमत्तेला काय म्हणून ते अवसर नाही, तर म्हणजे समाजात सुद्धा जे अस्तेयचा जे वागणुकीचा इथे आपण एक आदर्श इथे देऊ शकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर ज्या वस्तूचा उपभोग घेण्यास समाजाने मान्यता दिली नाही अशा वस्तूचा उपभोग घेण्याविषयी लालसा म्हणजे काय म्हणून आपण त्याला स्तेयवृत्ती आपली वाढत असते आणि कोणत्याही समाजव्यवस्थेत स्तेय वृत्तीचा निषेध करावा लागतो. बरोबर आहे. आता समाजाने म्हटलं की या वस्तूचा आपण उपभोग घेऊ शकत नाही, ही वस्तू काय आहे आपल्यासाठी बनलेली नाही आहे. तर समाज आहे तर समाजाने काही ना काही रूढी परंपरा त्याच्यामध्ये टाकलेली असणार आहे. तर म्हणजे या वस्तूचा आपण उपभोग घेऊ शकत नाही. आणि आपलं मन कसं असते माणसाचं, जे गोष्ट नाही सांगितलेली आहे ना तेच गोष्ट करायसाठी आपलं काय करते मन ला इथे काय म्हणते कासावीस होत असते, लालसा सुटत असते. अरे असं नाही म्हटलं ना तर मग चला करायलाच पाहिजे ना, ओके नाही, इथं नाही जायला पाहिजे ना, तिथंच आपण काय करतो जात असतो. आणि म्हणूनच जर कुठल्याही समाजव्यवस्थेत स्तेयवृत्तीचा जर निषेध करावा लागेल तर त्यांनी त्यांना काय म्हटलेलं, अस्तेय म्हटलेल्या गेलेलं असणार आहेत. म्हणजे ज्या वस्तूला आपण उपभोग घेऊ शकत नाही, समाजाने अमान्य केलेलं आहे. आणि कधी कधी काय असते, काही काही लोकं असे असतात की जर मान्य केले नाही तर त्याच गोष्टी करायला आपण काय करतो, तत्पर होत असतो. अरे नाही, कोणी नाही करत, मी तर आहे ना, हो ना. अशा प्रकारे पण त्यांनी इथे आपल्याला पॉईंट सांगितलेला आहे.
अस्तेय याचा याहूनही व्यापक अर्थ घेता येईल. म्हणजे सृष्टीचे जे जे भव्य आणि सुंदर आहे त्यांना हानी न पोचविणे हाही अस्तेयाचाच एक भाग होऊ शकते. बरोबर आहे की नाही? आता बघा, आपल्या भारतामध्ये आपण म्हणून की सृष्टीचा निर्माण कसा झाला आणि त्याच्यामध्ये सुंदरतेच्या भव्यतेच्या जर गोष्टी केल्या तर आपल्याकडे कितीतरी उदाहरण आपण देऊ शकत असतो. आता त्याच्यामध्ये चोरी न करणे, ठीक आहे, घरातच आपण चोरी करणं थांबवत नाही, तर आपण जेही वस्तू मालमत्ता दिलेली आहे आपल्या निसर्गाने उपलब्ध करून दिली, त्याचं सौंदर्य घेण्याचं कामही आपण घेऊ शकतो. एवढंच नाही की त्यांना आपण हानी नाही पोचवायचं, हेही त्याचं अस्तेयाचा एक त्यांनी काय केलेलं आहे उदाहरण आपल्याला दिलेलं आहे असणार आहे. जसं आपल्याला म्हटलं की समाजाच्या लोकांनी म्हटलं का हे करायचं नाही तर आपण ते करणार नाही, तसंच त्यांनी म्हटलं की या सुंदर सृष्टीमध्ये एवढे भव्य आणि सुंदर गोष्टी दिलेल्या आहे की त्यांना पण आपण हानी न पोचविणे हाही आपण अस्तेयाचा एक भाग इथे आपण म्हणू शकणार आहेत. आणि त्यानुसारच उत्पादक श्रमाशिवाय जगणे हेही एक प्रकारची काय आहे अस्तेय म्हणजे चोरीच होय. बरोबर. उत्पादक म्हणजे वस्तू, श्रम म्हणजे तुमचं परिश्रम, म्हणजे एखादी गोष्ट जर तुम्ही श्रमाने जर घेत असेल तर त्या वस्तूची व्हॅल्यू तुम्हाला खूप इथे काय करावं लागते, मोजावी लागते. का बरं? तुमचं श्रम तुम्ही तिथे गेले, तुमचा वेळ तुम्ही तिथे गेलेले आहे, तर त्या वस्तूचं तुम्हाला खूप मोल असतं. एखाद्याच आपण फर्स्ट टाईम जे आपण ड्युटीला जात असतो आणि ते आपल्या मेहनतीने आपण मिळवलेली असते आणि त्याच्यातूनही आपला मंथली जो पेमेंट येतो तो किती पण असो, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय असते सुख इथे आपल्याला पाहायला मिळत असते. अरे नाही, माझे 30 दिवस झाले, मला काय मिळालेलं आहे, पेमेंट मिळालेलं आहे आणि तो पेमेंट किती पण असेल तरी आपल्याला काय वाटते, सुख देऊन जात असते. आणि हेही त्यांनी काय केलेले आहे म्हणजे जगणे हेही एक काय दिलेली आहे आपल्या श्रमाशिवाय आपण जगू शकत नाही, हे महत्त्वाचं आहे. पण काही काही लोकं काय करतात, श्रमाशिवायही जगणे हेही काय केले त्यांनी चोरीच्या याच्यामध्ये इथे टाकलेलं, म्हणजे ते म्हणतात ना आयतं उयतं मिळणं, हे त्यांनी काय केलं चोरीच्या याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि जो व्यक्ती आपल्याला श्रम देऊन आपलं उत्पादन काढून वगैरे जेही लोक काम करत असतात या जगामध्ये, तर ते काय असणार आहे, खूप महत्त्वाचं असणार आहे. पण काही लोक असे असतात की त्यांना असं वाटतं मला आयतं उयतं भेटलं पाहिजे ना, आयत्या म्हणतात ना पलंगावर कुलाट्या मारणं, तशासारखे हे जे श्रमाशिवाय जगत असतात, म्हणजे त्यांना कुठल्याच प्रकारचं काम करायचं नाही आहे, मला आयतं मिळणार आहे आणि मी काय करणार आहो, मस्त राजासारखा राहणार आहो. तर हे काय एक प्रकारची अस्तेय म्हणजे चोरी असणार आहे. तर आता निढळाच्या घामावर जगा हा संदेशही अस्तेयात दिलेला असणार आहे, इथे आलाच आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही लोकांच्या परिश्रमावरती नको जगा, आपल्या परिश्रम करा, तुमचे जे घामाचे पैसे असणार आहे त्याचा संदेश इथे आपल्याला अस्तेयामध्ये दिलेला आहे. हे इथे आपल्याला काय करायचं महत्त्वाचं इथे आपल्याला एक पॉईंट इथे आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे योग म्हणजे काय, तर तुमचा व्यवहार कसा असला पाहिजे, तुमच्यापुरतीच नाही तर तुमच्या समाजापुरती, तुमच्या फॅमिलीसाठी आणि सगळ्यांसाठी जो असला पाहिजे ना, हे अस्तेयामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं असणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असणार आहे अस्तेय. तर चला आपण आता बघूया ब्रह्मचर्य. आता बघा, आजकालची जर पिढी बघितली तर खूप म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करते नाही करत हे त्यांच्यावरती असते. पण वैदिक काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करणं म्हणजे खूप महत्त्वाचं असते. छोटा बालक म्हणजे ना, आपण पहिल्या वर्गात जातो, दुसऱ्या वर्गात जातो, दहावीत जातो है ना, तशा प्रकारे यांच्यामध्ये काय असतं, वैदिक काळामध्ये एकदाचा जो मुलगा त्या गुरुच्या आपण आश्रमात गेला तर तो जोपर्यंत 25 वर्षाचा होणार नाही तोपर्यंत तो विवाह करणार नाही, कोणत्या मुलीकडे पाहणार नाही, हे त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. म्हणून ब्रह्मचर्य जे आहे याचा अर्थ सर्व प्रकारचा काय होणार आहे, इंद्रिय संयम असा त्याच्यामध्ये व्यापक करून घेता येईल. म्हणजे तुमचं जे इंद्रिय आहे, जे ज्ञानेंद्रिय आहे, त्याच्यावरती तुम्हाला काय असलं पाहिजे ना, संयम करता आलं पाहिजे ना, ह्या त्याच्यातला एक व्यापक अर्थ इथे दिलेला असणार आहे. पण योगदर्शनामध्ये इतका व्यापक अर्थ इथे घेतलेला नाही. ठीक आहे. तर ते म्हणतात की स्त्री पुरुषामध्ये शारीरिक आकर्षणाला कुठल्याही प्रकारचा थारा देऊ नये, इतपतच वाचस्पतीने आपल्या टीकेत त्याचा अर्थ घेतलेला आहे. ठीक आहे. म्हणजे जोपर्यंत आपण विवाहबद्ध होत नाही, आपलं लग्न होत नाही, तोपर्यंत आपण आपलं ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. म्हणजे स्त्री आणि पुरुषामधील शारीरिक आकर्षणाला कुठल्याही प्रकारचा इथे थारा देता येत नाही, हे त्यांनी इथे ठरवलेलं असणार आहे. ठीक आहे. म्हणून त्यांनी ब्रह्मचर्य हे सगळ्यात महत्त्वाचं यम असला पाहिजे. म्हणून ते म्हणतात की शरीर आणि मन या दोघांना संतुलन ठेवायचं कसं असणार आहे, तर याचं संयम जे आहे आपल्याला यामध्ये आपल्याला दिसणार आहे. तर आता बघा, पाचवा जो पॉईंट असणार आहे हा असणार आहे, पाचवा आहे यमामधला जो आहे अपरिग्रह. ठीक आहे. अपरिग्रह होय, तर हा जो आहे किमान गरजेच्या वस्तूहून अधिकारांचा संग्रह न करणे याचा अर्थ इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला जे गरजच नाही आहे त्या वस्तूची, तरी आपण काय करतो, साठवून ठेवत असतो. आता बघा ना, स्त्रियांना साड्यांचा खूप शौक असते, मुलांना शर्ट घालण्याचा खूप महत्त्वाचा असतो. अरे नाही, हा नाही शर्ट नाही ना गुलाबी कलरचा, गुलाबी नाही तर पांढऱ्या कलरचा, पण मला पाहिजेनच आहे. स्त्री बायकांचं पण तसंच असते. अरे नाही, या प्रकारची साडी आलेली आहे नवीन पॅटर्नमधली, तर ती काय करते, ती नवीन पॅटर्नची आहे ना रसगुल्ला टाईप मग नंतर कोणता तो एखादा पिक्चर मूवी निघाला तर त्याच्यानुसारच ती काय करते, आपल्या साड्या चेंज करत असते. अरे नाही, असं नाही तर तसं असलं पाहिजे. अरे त्यांना त्या गरजे त्या वस्तूचं काय करत असते, फक्त संग्रह करायचं काम करत असते, त्याचा युटिलाइज करायचं काम करते का नाही. म्हणून ते म्हणतात की ज्या वस्तूचा आपल्याकडे गरजच नाही आहे अशा वस्तूचा आपण काय करतो, संग्रह करत असतो. काही काही लोकांना एवढा वेळ असते की ते त्यांच्या बेडच्या खाली आतमध्ये जे कप्पे असतात ना त्याच्यामध्ये चपलाचंच काय करतात, साठवून ठेवत असते, हो ना. आता मीच म्हटलं की माझ्याकडे पहिले नाही का आपण म्हणतो ना, मी फक्त वर्षातून म्हणजे जशी चप्पल तुटली तर त्याच्यानंतर काय त्याला शिवून टाकायची आणि मग ते चप्पल घालायची दुसरी. आता मला अशी सवय झालेली आहे की आता मी काय करते, पहिले साठा ठेवून देते चपलाचा, त्याचा मला गरजच नाही आहे. 2-3 सँडल तर असे आहे की मी ते कधी घातलंही नाही आहे, आहे का नाही. तरी आपल्याला काय करतो, अरे नवीन वस्तू घ्यायची आहे दिवाळीमध्ये किंवा कुठली काही कपडे घ्यायचे आहे तर आपण त्याला काय करतो, खूप महत्त्व देत असतो, ज्याचं आपल्याला गरजच नसते. फुकटचे पैसे आपण काय करतो, वेस्ट करत असतो, असं आपण म्हणू त्याला. ठीक आहे. आता बघा, काही काही लोकं काय करतात, पुस्तके, कलाकृतीच्या वस्तू, आपल्या शुद्ध सोजवळ वस्तूच्या परिग्रहाने सुद्धा आसक्ती ठेवणे व त्यामुळे चित्तशुद्धीचं हानी होते, हा विचार पुष्कळ भारतीय दर्शनामध्ये रूढ झालेला आहे. म्हणून परिग्रहाचा हा जो आदर्श आहे वेदपूर्वकालीन भारतीय परंपरेतून आला असावा असेही त्यांचे मत इथे सांगण्यात आलेले आहे. आणि बौद्ध व जैन मतात अपरिग्रहावर फारच इथे काय दिलेला आहे, भर दिलेला गेलेला असणार आहे. तर ठीक आहे ना. तर आपल्याला ज्या वस्तूची गरजच नाही आणि उगाचच आपण त्याचा साठवून ठेवत असेल, जर तुम्हाला गरज असेल तर तो समोरच्याला गरज असेल तर तुम्ही त्यांना पण देऊ शकता. खूप लोकांकडे काय पुस्तकाचा खूप संग्रह असते. आमच्याकडे पण एवढ्या पुस्तक आहे की आम्ही 4 बोऱ्या पुस्तकं पहिलीच विकून दिली आहेत, तरी आता जर आपण काढून तरी 5-6 बोऱ्या ते निघणारच आहे, ओके नाही. तर पुस्तकाचा पण जे चांगल्या चांगल्या वस्तूचा आपण काय करतो, संग्रह करत असतो, हेही एक आपल्याला काय म्हणतो आपण त्याला आसक्ती बाळगणे हाही त्याचा एक काय ते आपल्याला आपण म्हणू शकतो, हो का नाही. एखाद्या वस्तूची आसक्ती नाही, मलाच पाहिजे, हे दुसऱ्याला नाही देणार आहे मी, हो ना, हे अपरिग्रहाचा इथे आपण संबंध जोडू शकतो. आणि म्हणूनच बौद्ध दर्शन जे आणि जैन दर्शनामध्ये याचा काय दिलं म्हणजे फारच महत्त्वाचा इथं पॉईंट दिलेला असणार आहे. तर म्हणून हे जे 5 जे नियम सॉरी यम सांगितलेले आहे, हे 5 यम म्हणजे संयम, मन आणि कशाचं असलं पाहिजे ना, शरीराचं इथे संयम कसं साधता आलं पाहिजे, हे या आपल्याला योग दर्शनामध्ये इथे सांगण्यात आलेलं असणार आहे. तर आता बघूया आपण हे जे 5 यम म्हणजे एका परीने नीतिशास्त्रांतर्गत सद्गुणाचेच काय करणार आपण वर्गीकरण होय असं पण आपण म्हणू शकतो. कारण हे सद्गुणच आहे ना, अहिंसा न करणे सद्गुण आहे. सत्य कधी पण काय कर, सत्य बोलावं, खोटं बोलू नये. अस्तेय म्हणजे चोरी न करणे, कोणाला न विचारता त्यांची वस्तू घेऊ नये.
अस्ति ब्रह्मचर्य, जोपर्यंत आपलं लग्न होत नाही, आपलं म्हणतात ना स्त्री पुरुषाचं फक्त आकर्षण असते आणि प्रेम म्हणजे काय, ते दोघांचं मिलन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. अपरिग्रह म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूकडे आपल्याला पाहण्याची जी आसक्ती असते का हे माझ्याचकडे असलं पाहिजे, हे काय सद्गुणाचेच इथे वर्गीकरण त्यांनी दिलेलं असणार आहे. आणि गौतम बौद्ध मतात ज्याचं आपण पंचशील म्हणतात आणि तीच पाच शिले जे आहेत आणि जैनांचे जे पाच व्रते हे काय दिलेले आहे, यम एकच इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बौद्धांच्या पंचशिलात मद्यपान निवृत्तीचा समावेश आहे, तर तो यमात आणि व्रतात दिलेला नाही. म्हणजे गौतम बुद्धांनी म्हटले की मी माझे जे पंचशील आहे त्याच्यामध्ये मद्यपान, मद्य म्हणजे दारू पिणे हे व्यसन आहे, ते हे इथे त्याचा समावेश केलेला होता, ते करू नये असं म्हटलेलं आहे. पण यमामध्ये आणि वृत्तांमध्ये हे दिलेलं नाही. तर योग आणि जैन दर्शनाने ही निवृत्ती गृहीत धरली आहे. पंचशिलात अपरिग्रहाचा निषेध नाहीत, पण बौद्धांनी हे शील गृहीत धरले आहे. तर ज्याला ज्याला म्हणून आपण वा उत्कृष्ट गुण म्हणून या सर्वांचा जर आपण संग्रह योगाच्या पाच यमामध्ये आणि पुढे सांगितलेले जे पाच नियमामध्ये हे सगळ्या त्याच्यामध्ये काय असणार आहे, अंतर्भूत होणार आहे. आता हा जो व्हिडिओ होता हा आपला अष्टांग मार्गामधील यम म्हणजे काय याबद्दल होता आणि त्याच्यामध्ये आपण काय बघितलेलं असणार आहे की यम अष्टांग मार्गामधील जे 8 मार्ग दिलेले आहे, 8 पायऱ्या दिलेल्या आहे, ते आज आपण इथे शिकलेलं आहोत. आणि त्या कोणत्या आहे हे तोंडपाठ असलं पाहिजे तुमच्या, कारण एक्झामच्या दृष्टिकोनातून हे येणारच आहे. आता यम म्हटलं की यम किती असणार आहे, यम म्हणजे संयम. संयम कशाच असणार आहे, मन आणि शरीराचा संयम. तर अहिंसा न करणे, सत्य बोलणे, अस्तेय, चोरी न करणे, ब्रह्मचर्य बरोबर आहे, आणि त्याच्यामध्ये अपरिग्रह अस्तेय आता सांगितलेलं आहे काय असणार आहे, याच्यामध्ये सगळे मी वर्णन केलेलं आहे सविस्तर. आणि हा जो व्हिडिओ आहे आता इथे आपल्याला संपलेला आहे, पण संपला नाही आहे. याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार तो नियम कसे असणार आहे. आता हे नियम जे आहे हे व्यावहारिकता आपण दृष्टिकोनातून yoga darshan आपल्याला शिकवतच असते, पण त्याच्यानुसार आपण नियम म्हणजे भावनात्मक दृष्टिकोनातून कसं आहे हे आता आपण <coughs> पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत. आता आपण जर कन्सिडर केलं तर यामध्ये योग अष्टांग मार्गामध्ये आपल्याला आठही पायऱ्या इथे आपल्याला सविस्तरपणे शिकायच्या असणार आहे. म्हणून व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठ फिलॉसॉफीबद्दल कोणता व्हिडिओ पाहिजे ना हे मला कमेंट्स करून पाठवा. Thank you.